नमस्कार मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार या संदर्भातील महिला व बाल विकास मंत्री आदितीबाई तटकरे यांनी पत्रकारांशी बोलत असताना खूप महत्त्वाची माहिती सांगितली आहे. ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार, लाभार्थ्यांना यांची संख्या कमी केली आहे का, राज्यामध्ये नक्की किती लाभार्थी संख्या आहे, असे महत्त्वाचे प्रश्न पत्रकारांनी विचारले असता यावरती राज्याचे महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी महत्त्वाची माहिती सांगितली आहे. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार, तसेच याआधी लाभार्थी राज्यामध्ये जितके होते त्यामधील काही संख्या कमी केलेली आहे का, या सर्व महत्त्वाच्या गोष्टी पुढे व्हिडिओमध्ये सविस्तर आपल्याला बघायला मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, मागील विधानसभा निवडणुकीच्या आधी महायुती सरकारने राज्यामध्ये माझी लाडकी बहीण योजना आणली होती, जी खूप चर्चेत होती. यामध्ये राज्यातील पात्र लाभार्थी महिलांसाठी दरमहा 1,500 रुपये दिले जात होते. राज्यातील महिलांचे सशक्तीकरण करून स्वतःच्या पायावरती उभे राहण्यासाठी व आपले नाव मोठे करण्यासाठी माझी लाडकी बहीण योजना हा मेन उद्देश आहे. या उद्देशानेच ही योजना सरकारने राज्यात आणली होती. चूल आणि मूल ही संकल्पना इतिहासात जमा करण्यासाठी तसेच महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी त्यांना आर्थिक मदत म्हणून राज्य शासनाकडून ही योजना आणली होती. दर महिन्याला 1,500 रुपये प्रमाणे पात्र महिलांच्या अकाउंटवरती पैसे जमा होत असतात. परंतु मित्रांनो, ही योजना ज्यावेळी आणण्यात आली होती त्यावेळी काही महत्त्वाच्या अटी आणि नियम सांगण्यात आले होते. परंतु सरकारच्या निदर्शनास आले आहे की राज्यातील बरेच महिला या योजनेमध्ये अटी आणि नियमामध्ये बसत नसून बोगस कागदपत्रांचा जुगाड करून या योजनेचा फायदा घेत आहेत. या गोष्टी सरकारच्या निदर्शनात आल्यानंतर सरकारने फेरतपासणी सुरू केली व यामध्ये ज्या महिला बोगस आधार कार्ड म्हणजेच वयाची अट ही कमी करून दाखवली आहे, तसेच जे काही कागदपत्रे या योजनांसाठी सांगितले होते ते कागदपत्रे फेरपडताळणीसाठी करणार आहेत व ज्या महिला या अटी आणि नियमामध्ये बसत नाहीत त्यांना या योजनेपासून लांब करण्यास काम सुरू आहे. आता राज्याचे महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी पत्रकारांना महत्त्वाचा प्रश्न विचारला, तो म्हणजे सध्या सुरू असलेली जी पडताळणी आहे ती कधीपर्यंत संपणार आहे?
यावरती आदितीताई तटकरे यांनी बोलताना असे सांगितले आहे की पुढील 2 ते 3 आठवडे ही पडताळणी सुरू राहणार आहे. म्हणजेच मित्रांनो, जे राज्यातील नियमात न बसणाऱ्या महिला आहेत, ज्यांनी नियम व अटी न पाळता तरी देखील फॉर्म भरलेले आहेत, ते सर्व फॉर्म आता बाद करण्यात येणार आहेत. मित्रांनो, पत्रकारांनी पुढील एक प्रश्न असाही विचारला की राज्यातील 26 लाख अर्ज आतापर्यंत बाद करण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये बोगस कागदपत्रे वापरलेले आहेत. नियमात न बसणारे 26 लाख अर्ज आतापर्यंत बाद करण्यात आलेले आहेत, तर यातील सर्वजण अर्ज हे बाद आहेत का, असा प्रश्न राज्याचे महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांना विचारला असता त्यांनी असे सांगितले आहे की 26 लाख अर्ज अद्यापपर्यंत बाद केलेले आहेत, परंतु यातील भरपूर साऱ्या महिलांना अजून देखील लाभ घेता येऊ शकतो. जर त्यांचे कागदपत्रे हे नियमात बसत असतील तर त्यांना पुन्हा एकदा अर्ज भरण्यास हरकत नाही. मित्रांनो, याचा अर्थ सरळ सरळ आहे की 26 लाख अर्ज हे संशयास्पद म्हणजेच नियमात न बसत असल्यामुळे ते अर्ज आता थांबवलेले आहेत. परंतु यातील नक्की अर्ज किती लाभार्थ्यांचा अर्ज हा बाद करण्यात येणार आहे यावरचे प्रश्नाचे उत्तर राज्याचे महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी क्लिअर दिलेले नाही. म्हणजेच यातील 26 लाख अर्ज बाद केलेले आहेत, त्यातील सर्वांनाच या योजनेचा फायदा होणार नाही किंवा यातील काही अर्ज बाद करण्यात येतील, काहींना पुन्हा एकदा लाभ मिळू शकतो. यावरती प्रश्न विचारल्यानंतर कोणतेही सविस्तर उत्तर आदितीताई तटकरे यांनी दिलेले नाही. त्यानंतर पुढील महत्त्वाचा प्रश्न पत्रकारांनी विचारला की सरकारी कर्मचारी असताना जर या योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यावरती कोणती कारवाई करण्यात येणार आहे. यावरती बोलताना आदितीताई तटकरे यांनी सांगितले आहे की सरकारी कर्मचारी असून सुद्धा जर या योजनेचा कोणी लाभ घेतला तर त्याच्याकडून चलनाद्वारे आतापर्यंत घेतलेला जितका लाभ आहे तो परत घेणार आहोत. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची ही गोष्ट आहे. म्हणजेच समजा तुमच्या घरामध्ये कोणीतरी सरकारी नोकरदार असून देखील तुम्ही या योजनेचा अर्ज भरला असाल आणि आतापर्यंत तुम्ही या योजनेचा फायदा घेत असाल तर तुम्हाला सरकारला आतापर्यंत घेतलेले पैसे हे चलनाद्वारे परत द्यावे लागणार आहेत. कारण ही योजना जेव्हा सुरू करण्यात आलेली होती तेव्हा सरळ सरळ सांगण्यात आलेले होते की तुमच्या कुटुंबामध्ये कोणीही सरकारी नोकरदार असेल किंवा सरकारी पेन्शनधारक असेल तर या योजनेचा तुम्हाला फायदा घेता येणार नाही. म्हणून आता जर तुमच्या घरामध्ये कोणी सरकारी नोकरदार किंवा सरकारी पेन्शनधारक असेल तर तुम्ही या योजनेचा फायदा घेतला असाल तर तुम्हाला आता सरकारला घेतलेले पैसे हे परत द्यावे लागणार आहेत.
त्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न पत्रकारांकडून विचारण्यात आलेला आहे, तो म्हणजे ऑगस्ट महिन्याचा लाभ किती लाभार्थ्यांना देण्यात येणार आहे? यावरती महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी असे सांगितले आहे की पुढील 2 ते 3 दिवस अजूनही माहिती गोळा करणे सुरू आहे. त्यानंतर प्रेस कॉन्फरन्स किंवा अधिकृतरित्या आम्ही ऑगस्ट महिन्याचा लाभ किती लाभार्थ्यांना देणार आहोत हे जाहीर करू. म्हणजेच मित्रांनो, अजून देखील काल झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सर्व प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. त्यामध्ये ऑगस्ट महिन्याच्या लाभार्थ्यांची संख्या अजूनही 2 ते 3 दिवसानंतर समजेल असे सांगितले आहे. म्हणजेच मित्रांनो, ऑगस्ट महिन्याचा हप्ता अजूनही कधी मिळणार याची तारीख मंत्री महोदय यांनी सांगितली नाही, परंतु राज्यातील तमाम लाभार्थ्यांची अपेक्षा आहे की लवकरात लवकर योजनेचा लाभ त्यांना मिळावा, पैसे त्यांच्या अकाउंटला यावेत. म्हणून राज्याचे महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांना निवेदन असेल की लवकरात लवकर ऑगस्ट महिन्याचा हप्ता लाभार्थ्यांना द्यावा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करा. तसेच या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.